मित्रांनो, लहानपणापासून आपल्याला एकच गोष्ट शिकवली गेली आहे, जंगलचा राजा सिंह असतो. का? कारण तो ताकदवान आहे, तो गर्जना करतो, तो समोरून हल्ला करतो. पण तुम्हाला निसर्गाचा एक नियम माहिती आहे का? सिंह जेव्हा शिकार करायला जातो तेव्हा 80% वेळा त्याची शिकार हुकते, त्याला उपाशी राहावं लागतं. पण या जंगलात एक असा प्राणी आहे जो कधीच उपाशी राहत नाही, ज्याच्याकडे सिंहासारखी ताकद नाही, वाघासारखे पंजे नाहीत, तरीही तो या जंगलात सर्व्हाइव्ह करतो. तो आहे कोल्हा. आजचं युग हे सिंहांचं युग नाहीये, हे हार्डवर्क करणाऱ्यांचं युग नाहीये, हे युग आहे स्मार्ट वर्क करणाऱ्यांचं. हे युग आहे Fox Mindset असणाऱ्यांचं. जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये, नोकरीत किंवा आयुष्यात नुसती मेहनत करून थकायचं नसेल तर तुम्हाला कोल्हा बनावं लागेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला the fox mindset या पुस्तकातील 7 असे सोनेरी नियम सांगणार आहे, जे वापरून तुम्ही तुमच्या स्पर्धकांना, कॉम्पिटिटर्सला सहज मागे टाकू शकाल. आणि विशेष म्हणजे हे समजून घेण्यासाठी आपण अमेरिकन कंपन्यांची उदाहरणं तर बघूच, पण त्यासोबतच आपल्या महाराष्ट्राचा अभिमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा वापर करून हा Fox Mindset कसा जगायचा हे शिकणार आहोत. त्यामुळे वही आणि पेन घेऊन तयार राहा, कारण आज तुमची विचार करण्याची पद्धत बदलणार आहे. भाग 2, नियम 1, सारिंदर होऊ नका, कोल्हा बना. सर्वात आधी आपण एक बेसिक कन्सेप्ट समजून घेऊया. फिलिप टेटलॉक नावाच्या एका प्रसिद्ध संशोधकानं 20 वर्ष अभ्यास केला आणि सांगितलं की जगात 2 प्रकारचे लोक असतात. एक, the hedgehog म्हणजे साळिंदर. हा प्राणी कसा असतो? त्याला एकच गोष्ट माहिती असते. जेव्हा संकट येतं तेव्हा तो स्वतःला गोल गुंडाळून घेतो आणि काट्यांचा चेंडू बनतो. माणसांमध्ये हेजहॉग म्हणजे असे लोक जे म्हणतात, मला सगळं माहिती आहे, माझी हीच पद्धत बरोबर आहे. ते एकाच विचारसरणीला चिकटून राहतात, ते बदल स्वीकारायला तयार नसतात. 2, the fox, ज्याला आपण कोल्हा म्हणतो. कोल्हा असा नसतो. कोल्ह्याला अनेक गोष्टी माहिती असतात. तो एकाच प्लॅनवर अवलंबून राहत नाही. जर रस्ता बंद असेल तर तो दुसरा रस्ता शोधतो. तो परिस्थितीनुसार स्वतःला बदलतो. एक उदाहरण देतो. तुम्हाला नोकिया आठवते? एकेकाळी जगातील सर्वात मोठी मोबाईल कंपनी. नोकियाचे मालक हेजहॉग बनले. त्यांना वाटलं लोक फक्त आमचेच फोन वापरतील, टच स्क्रीन वगैरे काही चालणार नाही. त्यांनी बदल स्वीकारला नाही.
दुसरीकडे अँड्रॉइड आणि सॅमसंगने कोल्ह्यासारखा विचार केला. त्यांनी मार्केट ओळखलं, लोकांची गरज ओळखली आणि स्वतःला बदललं. आज नोकिया कुठे आहे आणि सॅमसंग कुठे आहे हे तुम्हाला वेगळी सांगायची गरज नाही. पहिला धडा, एकाच कौशल्यावर किंवा एकाच पद्धतीवर अडकून पडू नका. मल्टिपल स्किल्स शिका. साळिंदर बनून राहिलात तर एखादा मोठा ट्रक तुम्हाला चिरडून जाईल, पण कोल्हा बनाल तर रस्ता बदलून जिवंत राहाल. मित्रांनो, फॉक्स माइंडसेटचा दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे अडॅप्ट ऑर डाय. बदला नाही तर संपून जाल. यासाठी एक जबरदस्त केस स्टडी बघूया. 2000 सालाच्या सुरुवातीला ब्लॉकबस्टर नावाची कंपनी होती. त्यांच्याकडे हजारो व्हिडिओ लायब्ररीची दुकानं होती. ते राजासारखे वागायचे. ते ग्राहकांकडून लेट फीज वसूल करून पैसे कमवायचे. त्यांच्याकडे एक छोटी कंपनी गेली. तिचं नाव होतं नेटफ्लिक्स. नेटफ्लिक्सने सांगितलं, आपण मिळून काम करूया. आम्ही DVD पोस्टानं घरी पाठवू आणि तुम्ही दुकानं सांभाळा. ब्लॉकबस्टरनं त्यांना हसून हाकलून लावलं. का? कारण ते सिंहाच्या अहंकारात होते. पण नेटफ्लिक्सनं Fox Mindset वापरला. त्यांनी बघितलं की इंटरनेटचा वेग वाढतोय. त्यांनी काय केलं? त्यांनी स्वतःचा चालू असलेला DVDचा धंदा धोक्यात टाकला आणि स्ट्रीमिंग सुरू केलं. हा खूप मोठा जुगार होता, पण तो कोल्ह्याचा जुगार होता. त्यांनी भविष्याची पावलं ओळखली. परिणाम, आज ब्लॉकबस्टर फक्त इतिहासात उरली आहे आणि नेटफ्लिक्स तुमच्या खिशात, टीव्हीवर आणि लॅपटॉपवर आहे. आपल्यासाठी धडा, तुम्ही नोकरी करत असाल किंवा बिझनेस, स्वतःला विचारा, मी जे आज करतोय ते 5 वर्षानंतर कामाचं असेल का? जर उत्तर नाही असेल तर आजच नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा. AI येतंय, टेक्नॉलॉजी बदलतीये, जुन्या पद्धतींना चिकटून राहू नका.
आता आपण बोलूयात अशा राजाबद्दल ज्यांनी त्यांच्या केवळ विचारांनी इतिहास घडवला. अर्थातच आपण बोलत आहोत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. जगातील कोणत्याही मॅनेजमेंट गुरुने फॉक्स माइंडसेटवर पुस्तक लिहिण्याआधी आपल्या महाराजांनी तो प्रत्यक्षात जगून दाखवला होता. त्यालाच आपण म्हणतो गनिमी कावा.
1659 साल, अफजल खान स्वराज्यावर चालून आला होता. खान कसा होता? 10,000ची फौज, प्रचंड हत्ती, घोडे आणि तोफखाना. तो सिंहासारखा होता. त्याला हवं होतं की शिवाजी महाराजांनी खाली मैदानात येऊन लढावं.
जर महाराज मैदानात गेले असते तर आपली हार निश्चित होती, कारण उघड्या मैदानावर खानाची ताकद जास्त होती. पण महाराज होते the ultimate strategist. त्यांनी फॉक्स माइंडसेटचा तिसरा नियम वापरला, Play your game, not theirs. शत्रूच्या नियमांनुसार खेळू नका, स्वतःचे नियम बनवा. महाराजांनी खानाला अशा जागी खेचून आणलं जिथे त्याचे हत्ती चालणार नाहीत, घोडे पळणार नाहीत आणि तोफा वर चढणार नाहीत. ती जागा म्हणजे जावळीचं खोरं आणि प्रतापगड. तिथे खानाची 10,000ची फौज निरुपयोगी ठरली. महाराजांनी स्वतःचं रणांगण निवडलं आणि तिथे बलाढ्य शत्रूलाही गुडघे टेकायला लावले. तुम्ही हे कसं वापराल? तुमच्या ऑफिसमध्ये किंवा बिझनेसमध्ये तुमच्यापेक्षा मोठी माणसं असतील, जसे की मोठ्या कंपन्या किंवा बॉस. त्यांच्याशी त्यांच्या ताकदीच्या जागी लढू नका. तुमची स्ट्रेंथ, ताकद ओळखा. जर तुमची ताकद क्रिएटिव्हिटी असेल आणि समोरच्याची मनी असेल, तर पैशाने स्पर्धा करू नका, आयडियाने स्पर्धा करा. आपल्याला शाळेत शिकवलं जातं, "Hard work is the key to success." पण खरंच तसं असतं तर दिवसभर दगड फोडणारा मजूर सर्वात श्रीमंत नसता का? Fox Mindset सांगतं, हार्ड वर्क नको, स्मार्ट वर्क करा. एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा कोल्हा आणि लांडगा, वुल्फ यांची शर्यत लागते. लांडगा म्हणतो, "मी ताकदवान आहे, मी वेगाने पळून शिकार पकडीन." तो बिचारा खूप पळतो, दमतो, पण शिकार त्याच्या हाती लागत नाही. कोल्हा काय करतो? कोल्हा पळत नाही. तो शिकारीच्या वाटेवर आधीच एक सापळा रचून ठेवतो आणि झाडामागे लपून बसतो. शिकार स्वतःहून त्या सापळ्यात अडकते आणि कोल्ह्याला जेवण मिळतं. स्मार्ट वर्क म्हणजे काय? एक, सिस्टीम तयार करा. असं काम करा की तुम्ही झोपलेले असतानाही तुम्हाला पैसे मिळाले पाहिजेत, म्हणजेच पॅसिव्ह इन्कम. दोन, दुसऱ्यांची मदत घ्या. प्रत्येक गोष्ट स्वतः करण्यापेक्षा जी माणसं त्या कामात एक्सपर्ट आहेत त्यांना कामावर ठेवा. तीन, इन्फॉर्मेशन डाएट. कोल्ह्याला जंगलाची खडानखडा माहिती असते. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात तिथली इनसाइड इन्फॉर्मेशन मिळवा. नॉलेज हीच तुमची पॉवर आहे. नुसती कुऱ्हाड चालवू नका, आधी कुऱ्हाड हाड धारदार करा. त्यालाच म्हणतात Fox Mindset. तुम्ही कधी कोल्ह्याला शिकार करताना बघितलंय? तो आरडाओरडा करत नाही, तो आवाज करत नाही. तो गवतात इतका शांत असतो की बाजूच्या प्राण्यालाही कळत नाही की मृत्यू त्याच्या बाजूला उभा आहे.
आजच्या काळात आपण काय करतो? थोडासा बिझनेस सुरू केला की लगेच स्टेटस टाकतो. थोडासा अभ्यास केला की लगेच फोटो टाकतो. मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. आपण आपले प्लॅन्स जगाला ओरडून सांगतो. नियम क्रमांक 5, विनिंग विदाऊट नॉईज. आवाज न करता जिंका. लेखक म्हणतात, डिसअपियर टू ग्रो. काही काळासाठी गायब व्हा, लोकांपासून दूर राहा. तुमचा नेक्स्ट मूव्ह कुणालाही समजू देऊ नका. जेव्हा तुम्ही तुमचे प्लॅन्स लोकांना सांगता, तेव्हा दोन गोष्टी होतात. एक, लोक तुम्हाला डिमोटिवेट करतात, अरे हे तुला जमणार नाही. दोन, तुमचे शत्रू, कॉम्पिटिटर्स सावध होतात आणि तुमचा रस्ता अडवतात. त्यामुळे work in silence. Let your success make the noise. तुमच्या यशाला बोलू द्या, तुम्ही बोलू नका.
आता शेवटचे दोन नियम जे तुम्हाला कधीच हरू देणार नाहीत. नियम 6, the प्रीमॉर्टम. प्लॅन बी तयार ठेवा. साळिंदर, हेजहॉग, नेहमी आशावादी असतो, सगळं ठीक होईल या विचारावर चालणारा. पण कोल्हा नेहमी साशंक असतो. तो विचार करतो, जर माझा पहिला वार चुकला तर मी काय करणार? प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी फक्त खानाला मारायचा प्लॅन केला नव्हता, तर जर दगाफटका झालाच तर सैन्याने काय करायचं याचंही नियोजन केले होते. तुम्हीही आयुष्यात नेहमी प्लॅन बी तयार ठेवा. नोकरी गेली तर काय? बिझनेस बुडाला तर काय? तयारी असेल तर भीती वाटत नाही. नियम 7, 24 तासांचा नियम, इमोशनल कंट्रोल. कोल्हा कधीच रागाच्या भरात हल्ला करत नाही. तो थंड डोक्याने विचार करतो. आपण काय करतो? कोणी काही बोललं की लगेच चिडतो, रिप्लाय देतो, भांडतो. यापुढे एक नियम पाळा, द 24 घंटेचा नियम. जेव्हा खूप राग येईल किंवा खूप आनंद होईल, तेव्हा कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. 24 तास थांबा. भावनांची लाट ओसरली की बुद्धी काम करायला लागते. तेव्हा घेतलेला निर्णयच योग्य असतो. या जगात टिकायचं असेल तर भाबडे राहून चालणार नाही. थोडं स्मार्ट, थोडं कनिंग आणि खूप जास्त अलर्ट राहावं लागेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे स्मार्ट, स्टे फॉक्स. जय हिंद, जय महाराष्ट्र.